नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राचं विधानसभेचं अधिवेशन झालं, ते विदर्भामध्ये झालं आणि नागपूर करारामध्ये ज्या गोष्टी होत्या त्या साध्य झाल्या का, हे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पण विदर्भामध्ये अधिवेशन घेण्यामागची भूमिकाच या भागातील प्रश्नांवर चर्चा करणे व त्या सोडवण्यासाठी सरकार पातळीवर प्रयत्न करणे हा असताना सुद्धा सरकार गंभीर नाही हेच अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून दिसून आलेलं आहे. अधिवेशनासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आला. तब्बल एकोणचाळीस मंत्री समाविष्ट करण्यात आले, पण अधिवेशन संपले तरी खातेवाटप न केल्याने सर्व मंत्री बिनखात्याचे होते, हेही आपण प्रकर्षाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांच्याकडं म्हणजे बिनखात्याचे मंत्री होते, त्यांच्याकडे कुठलंही खातं नव्हतं, म्हणजे कुठल्याही प्रश्नाला उत्तर देण्यासाठी संबंधित खात्याला मंत्रीच नव्हता. त्याच्यामुळं चर्चा कशी झाली असेल, म्हणजे सर्वच प्रश्नांना उत्तर देण्याची वेळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आली. त्यामुळं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील यांनी फक्त मुख्यमंत्रीच काफी है, इतरांचे कामच नाही अशी उपहासात्मक टीका देखील केल्याची आपण ऐकलेली आहे. मंत्री न केल्याने सत्तारूढ पक्षातील नेत्यामध्ये नाराजीचे सूर दिसून आले. दोन्हीही उपमुख्यमंत्री अधिवेशनाच्या साही दिवस बिनखात्याचे मंत्री म्हणून वावरत होते. यातून सरकार अधिवेशनाप्रती गंभीर नाही असा संदेश जनतेमध्ये जातो आणि याची आपण पाहिजे. राज्यशास्त्राचा अभ्यासक म्हणून याकडे आपण बघितलं पाहिजे. विद्यार्थी म्हणून राज्यशास्त्रामध्ये पाहत असताना पाहिलं पाहिजे की आपण हे पाहिलं की उपमुख्यमंत्री हे पदच घटनात्मक पद नाही, तर मग त्याच्यावर जेव्हा देवीलाल पंतप्रधान झाले तेव्हा चर्चा जेव्हा सुप्रीम कोर्टात गेली तेव्हा तिथं अटर्नी जनरलनी काय सांगितलं की ते एका खात्याचे मंत्री म्हणून लेखी ह्याच्यावर एका खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी सही केलेली आहे. पण आपण पाहतो की महाराष्ट्राचं सरकार जेव्हा बनलं तेव्हा ते त्यांच्याकडे कुठलंही खातं दिलं गेलं नाही. मग लेखापडीमध्ये ते कशावर सही केले, काय केले हा प्रश्न राहतोच. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की ज्या ज्या ठिकाणी आंतरविरोध निर्माण होतात संवैधानिक बाबतीमध्ये तेव्हा तेव्हा आपण त्यावर चर्चा करत असतो. आणि म्हणून मित्र हो, या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आजचा आपला प्रश्न हा आहे की हिवाळी अधिवेशनाने विदर्भाला काय दिले, सरकार विदर्भासाठी गंभीर होते का? आणि ह्या दोन्हीही प्रश्नाची उत्तरं नकारात्मक आपल्याला मिळतील. कारण नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होऊनही अधिवेशनात विदर्भाच्या कोणत्याच समस्येची उकल होऊ शकलेली नाही.
आणि मग यावर आपण चर्चाही केलो नाही तर हा जो नागपूर करार आहे आणि हे अधिवेशन आहे हे सगळी औपचारिकता ठरेल. म्हणजे दरवर्षी विदर्भात नागपूरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचे एकवीस डिसेंबर रोजी सूप वाजले. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या दणदणीत विजयानंतर होणारे महायुती सरकारचे ते पहिले अधिवेशन होते. या निमित्ताने नागपूर विमानतळापासून तर थेट विधानभवनापर्यंत प्रत्येक चौकात मुख्यमंत्री देवा देवेंद्र फडणवीस यांचा प्रसन्न मुद्रेतील देवाभाऊ लिहिलेलं फलक लागलेले ते पाहून नवे सरकार अधिवेशनात वैदर्भीयांना दिलासा देणाऱ्या घोषणा करतील व त्यांच्यातून त्यातून त्यांच्याही चेहऱ्यावर देवाभाऊप्रमाणेच हास्य फुलेल अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या सामान्य मतदारांची होती. मात्र मोजून फक्त सहा दिवस चाललेल्या या अधिवेशनातून विदर्भाच्या पदरी काही पडले का नाही? मागील अडीच वर्षात केलेल्या घोषणांचीच पुन्हा नव्याने उजळणी झाली. त्यामुळे विदर्भाला अधिवेशनाने काय दिले असा प्रश्न पडतो आणि या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात जेव्हा आपण निघतो तेव्हा मग आपल्याला त्याची काही उत्तरं भेटतात. पण आपण जर हा विचारच केला नाही तर हे सगळे प्रश्न संविधानापुरतीच मर्यादित राहतात. विदर्भातील महत्त्वाचे प्रश्न कुठले आहेत याचाही आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागतो. विदर्भ विदर्भातील सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आहे. सरत्या वर्षात म्हणजेच जानेवारीपासून आतापर्यंत पंधराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद आहे. या गंभीर प्रश्नावर सखोल चर्चा अपेक्षित होती. विदर्भाचा अनुशेष तो दूर करण्यासाठी सरकार पातळीवर करावयाच्या उपाययोजना, मागास भागासाठी कवच कुंडले ठरणारे विदर्भ विकास मंडळाचं पुनरुज्जीवन, विदर्भातून विशेषतः नागपूरमधून परराज्यात गेलेले मोठे उद्योग, संत्री प्रक्रिया केंद्र, सोयाबीन कापसाला हमीभावापेक्षा कमी दर मिळणे, बेरोजगारांचा प्रश्न असे एक नव्हे तर अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा अपेक्षित होती. मात्र फक्त उल्लेखापुरता या समस्यांवर सरकारने भाष्य केलं आणि अधिवेशनातून ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षांचं काही पूर्तता झाल्याचं दिसत नाही. महायुती सरकारला मिळालेल्या दणदणीत यशात विदर्भाचं योगदान सुद्धा घसघशीत आहे, हेही आपल्याला नाकारता येत नाही. एकूण बासष्ट पैकी एकोणपन्नास जागांवर महायुती विजयी झालेली आहे विदर्भामध्ये. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी वैदर्भीय म्हणजे विदर्भाचेच देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा निवड झालेली आहे. विदर्भाच्या समस्याची जाण असणाऱ्यांपैकी फडणवीस एक असल्याने त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिल्या अधिवेशनात ते विदर्भाला न्याय देण्याच्या दृष्टीने पाऊल उचलतील अशी वैदर्भीयांची.
अपेक्षा होती. समस्या झटपट सुटत नाही, पण त्या सोडविण्याच्या दिशेने काही निर्णय घेतले जातील. सोयाबीन आणि कापूस खरेदीत होणारी लूट थांबवली जाईल. या मुद्द्यावर निवडणुकीत दिलेली आश्वासने पाळली जातील. रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी काहीतरी केले जाईल. पुण्याकडे रोजगाराच्या संधीसाठी जाणाऱ्या बेरोजगारांना थांबवण्यासाठी उपाय केले जातील. अशा अनेक अपेक्षा होत्या. प्रत्यक्षात मागच्या अडीच वर्षात सरकारने या संदर्भात केलेल्या घोषणांचीच उजळणी अधिवेशनात झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. विदर्भातून इतर राज्यात गेलेल्या उद्योगांबाबत किंवा नव्या उद्योगांबाबतही त्यांनी काही भाष्य केलेलं नाही. अधिवेशनाने विदर्भाला काय दिले हा प्रश्न विचारला जाईल याची जाणीव असल्यानेच फडणवीस यांनी अधिवेशन संपण्याच्या एक दिवस आधी त्यांच्या एक्स या समाज माध्यमावर यापूर्वीच घोषित झालेल्या अमरावतीच्या वैमानिक प्रशिक्षण केंद्र सुरू होण्यास सज्ज असल्याची पोस्ट केली व सरकार विदर्भासाठी काहीतरी करते असं उगी दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला दाखवणं नको आहे, आपल्याला प्रत्यक्ष कृती हवी आहे. आपल्या नागपूर करारानंतर महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या विकेंद्रित उद्योगधंदे विकेंद्रित न होण्यामागे, समन्याय न होण्यामागे कारण काय आहे तर अंमलबजावणी ही आहे. घोषणांची गरज नाही तर आपल्याला कृतीची गरज आहे, पण ते होताना दिसत नाही. अधिवेशन यशस्वी झाल्याचा दावा कशाच्या आधारावर मुख्यमंत्री करतील हाही प्रश्न आपण जर तपासून पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की अधिवेशनात विदर्भासाठी काय केले याचा लेखाजोखा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मांडला. त्यात सिंचन, उद्योग, नदीजोड प्रकल्प, पायाभूत सुविधांबाबत घेण्यात आलेल्या निर्णयाचा दाखला दिला. पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या पुरवण्या मागण्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण निधी, नैसर्गिक आपत्तीने बाधित पंचावन्न हजार संत्री शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपयाची मदत, कापसाला बोनस, नागपूर मेट्रो प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आशियाई विकास बँकेकडून तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयाचं कर्ज, एक हजार लोकसंख्येवरील गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडणे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे बळकटीकरण आदी निर्णय झाल्याने अधिवेशन यशस्वी झाल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिला आणि तो सुद्धा आपण तपासून पाहिला पाहिजे. हा दावा ऐकला पाहिजे, वाचला पाहिजे आणि तो तपासून पाहिला पाहिजे. सरकारच्या दाव्यामध्ये जुन्याच घोषणांचा समावेश आहे, हे आहे का नाही हेही तपासलं पाहिजे. हिवाळी अधिवेशन यशस्वी झाल्याचा दावा करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेल्या योजनांच्या जत्रेत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या योजनांचाच समावेश आहे. संत्री उत्पादकांना मदत ही यापूर्वीच्या हंगामातील आहे. नदीजोड प्रकल्प अद्याप कागदावरच आहे. सिंचनाच्या प्रकल्पांना प्रशासकीय मंजुरी ही एक वर्षापूर्वीची आहे. मेट्रोला आशियाई बँकेकडून कर्ज देण्याचा करार यापूर्वीच झालेला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योजनांमधून मागील दहा वर्षापासून रस्ते बांधणी कार्यक्रम सुरू आहे. या अधिवेशनात नव्याने अशी कोणतीही घोषणा झालेली नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि म्हणून ते जुन्याच घोषणांचं वाचन करतात आणि आम्ही विदर्भासाठी हे केलं हे म्हणतात. या गोष्टी अत्यंत दिशाभूल करणाऱ्या आहेत आणि म्हणून हुशार आणि आपल्या भागातल्या मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवताना सुद्धा अंधविश्वास न ठेवता, अनुकरण न करता, अंधभक्तीतून त्यांचं अनुकरण न करता त्याची सुद्धा चिकित्सा आपण करायला शिकलं पाहिजे. निवडणुकीतील आश्वासनाची पूर्तता झाली का, तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला सकारात्मक मिळणार नाही. शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले जाईल अशी आश्वासने महायुतीने निवडणुकीच्या प्रचारात मतदारांना दिली होती. यापैकी एकही घोषणा सरकारने केली नाही. विदर्भात होणारं हिवाळी अधिवेशन शेतकरी पॅकेजसाठी ओळखले जाते. यावेळी लाडकी बहीण योजनेमुळे सरकारपुढे आर्थिक संकट निर्माण झाल्याने कुठलेही पॅकेज जाहीर न करता जुन्या योजनांची मांडणी वेगळ्या पद्धतीने करण्यावर सरकारने भर दिलेला आहे, हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. मग हे सगळं मांडण्यामध्ये विरोधी पक्ष कमी पडला का, तर त्याचंही उत्तर आपल्याला शोधावं लागेल. विरोधी पक्षांचं संख्याबळ मुळातच कमी आहे आणि त्यामुळं ते सरकारवर दबाव आणून त्यांना निर्णय घेण्यास बाध्य करू शकतील अशी स्थिती विधिमंडळाच्या दोन्हीही सभागृहामध्ये नाही. ही बाब ओळखूनच सरकारने विदर्भाला नव्याने काही देण्याबाबत भूमिकाच घेतली नाही. विरोधी पक्षाकडून भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गटाचे आहेत, त्यांनी विदर्भात अधिवेशन घेण्यामागची कारणे व सरकारने या सरकारचं याकडे होणारं दुर्लक्ष याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. बोनस जाहीर करावा अशी मागणी विदर्भातील काँग्रेसच्या सदस्यांनी मांडली. संख्याबळ कमी असल्याने सभागृहात जे मुद्दे मांडायला परवानगी मिळाली नाही ते मुद्दे त्यांनी विधानभवनात आंदोलनाद्वारे मांडले. त्यामुळे विरोधकांनी त्यांच्या ताकदीप्रमाणे विदर्भाचे प्रश्न मांडले, पण त्यांना मर्यादा आहेत आणि त्यांच्या मर्यादासुद्धा आपल्याला या सगळ्या आकड्यांच्या खेळामध्ये लक्षात घ्याव्या लागतात. कारण विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता होण्या इतके सुद्धा संख्याबळ विरोधकांकडे नाही, हेही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. आता सरकार याबाबत गंभीर आहे का, तर याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला नकारात्मकच मिळते. अधिवेशन विदर्भामध्ये घेण्यामागची भूमिका या भागातील प्रश्नावर चर्चा करणे व त्या सोडवण्यासाठी सरकार पातळीवर प्रयत्न करणे हा असताना सुद्धा सरकार गंभीर नाही हेच अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून दिसत आलेलं आहे. आपण सुरुवातच यापासून केलेली आहे. अधिवेशनासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आला, ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. तब्बल एकोणचाळीस मंत्री समाविष्ट करण्यात आले, पण अधिवेशन संपले तरी खातेवाटप न केल्याने सर्व मंत्री बिनखात्याचे होते. कुठल्याच प्रश्नाला उत्तर देण्यासाठी संबंधित खात्याचा मंत्री नव्हता. सर्वच चर्चांना उत्तरे देण्याची वेळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आली. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील यांनी फक्त मुख्यमंत्रीच काफी है, इतरांचे कामच नाही अशी उपहासात्मक टीका देखील केलेली आपण ऐकलेली आहे. मंत्री न केल्याने सत्तारूढ पक्षातील नेत्यांमध्ये नाराजीचे सूर दिसून आले. दोन्ही उपमुख्यमंत्री अधिवेशनाच्या सहा दिवस बिनखात्याचे मंत्री म्हणून वावरत होते. यातून सरकार अधिवेशनाप्रती गंभीर नाही हा संदेश <coughs> जनतेमध्ये हे आपल्याला नाकारता येत नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटते?
आपण कॉमेंट करून प्रश्न विचारावेत, या चर्चेत सहभागी व्हावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनलला सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नसतात, पण अनेक नव्याण्णव पंच्याण्णव टक्के लोक न सबस्क्राईब करता पाहतात. आपण सबस्क्राईब केलात तर आम्हालाही प्रेरणा मिळते आणि चॅनल मोटिवेट होते, तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.